नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मनात आलं म्हणून या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. तिसऱ्या पर्वामध्ये आपण ऐकतो आहोत श्रोत्यांनी पाठवलेले ललितलेख. लग्न होऊन सासरी आलेल्या प्रत्येक मुलीला नव्या घरात रुळत असताना, तिथे रुजत असताना कुणीतरी एक अशी हक्काची महत्वाची व्यक्ती लागते की जिच्यामुळे तिचं हे नवीन आयुष्यातलं पर्व सुखद होतं. ही व्यक्ती जर सासूबाईंच्या रूपातच आली तर? vaishaली नाडकर्णी हिने आपल्या सासूबाईंविषयी लिहिलेला एक लेख ऐकणार आहोत. आईंची आई कधी झाली ते समजलंच नाही. माझा साखरपुडा 97 साली झाला. माझा एक नवीन प्रवास या लग्नानंतर सुरू होणार याची मनाला आस लागली. नवीन लोक, नवीन अनुभव, नवीन जागा, सगळ्याच गोष्टींबद्दल एक वेगळीच उत्सुकता आणि तरीही एक भीती मनामध्ये होती. साखरपुड्यानंतर 3-4 महिन्यातच माझं लग्न झालं आणि हा प्रवास सुरू झाला. सुरुवातीचे काही दिवस नव्या घरात नवीन सुनेला अवघडच असतात, पण खरं सांगायचं ना तर आईमुळे मी फार लवकर रुळले. मला असा प्रश्न पडला की आहो आई असं कसं म्हणायचं, कारण मला काही ते जमेना. आई हा शब्द इतका जवळचा असतो की ए आई म्हणायलाच बरं वाटतं. मी सरळ त्यांना तसं सांगितलं आणि त्यांनीही त्या आनंदाने स्वीकारलं. खरं तर मुलगी सासरी येते तेव्हा तिला जसं नवं जग असतं तसं सासरच्या लोकांना सुद्धा घरात आलेली सून, एक नवीन व्यक्ती घरात येणार, तिच्याशी जुळवून घ्यायला वेळ लागणारच ना. पण आईंनी ना मला खूप समजून घेतलं. आई माझी खूप काळजी घ्यायच्या. माझी एक नणंद तर एकदा त्यांना म्हणाली की सारखं सुनेचं कौतुक करतेस, पोटच्या मुलीला विसरलीस का काय? त्या नंदेला खरं तर थोडंसं वाईटही वाटलं होतं, पण आईनी तिला समजून सांगितलं की अगं आपल्या वडिलांचं आईचं घर सोडून येणं किती अवघड असतं माहितीये, मी तिची काळजी घ्यायलाच हवी की नाही. त्यात मला ती आहो आई न म्हणता ए आई म्हणते म्हणजे माझी जबाबदारी जास्तच वाढलीये. आईंच्या या विचाराने मला त्यांच्याविषयी जास्तच आदर वाटायला लागला. खरं तर आमची आई खूप अबोल होत्या, पण माझ्याबरोबर तिचं इतकं सुंदर जमलं होतं. काही महिन्यातच माझ्या दिरांचं लग्न झालं आणि मोठी सून म्हणून मधुरा या घरामध्ये आली. मला खूप छान वाटलं, कारण जावेच्या रूपात मला एक छान मैत्रीण मिळाली होती.
आम्ही तिघी जणी इतकी मजा करायचो की गाण्याच्या भेंड्या, गप्पा, कुठलंही काम करताना आम्ही इतक्या आनंदी आणि हसत असायचो की माझ्या आजे सासूबाईंना ते फारसं आवडायचं नाही. त्या आईला म्हणायच्या सुद्धा की त्या नवीन मुलींमध्ये कसला आलाय हा पोरकटपणा. पण आईंनीच त्यांना समजून सांगितलं, तुमचा काळ वेगळा होता, हा काळ वेगळा आहे. या मुली किती छान आनंदात घरामध्ये राहतायत बघा ना, घर कसं भरल्यासारखं वाटतं त्यामुळे. काही दिवसातच मी गोड बातमी दिली आणि मग माझे घरात जास्तच लाड व्हायला लागले. माहेरी तर होतेच, पण सासरी सुद्धा सगळेच माझी काळजी घेत होते. खूप गोड कौतुक झालं. आणि मग छानशा कन्या रत्नाला मी जन्म दिल्यावर तर काही विचारूच नका. आई आणि सासू एका वेगळ्या भूमिकेत शिरल्या आणि त्या सगळ्यांसाठी माझी चिमुरडी शिवानी म्हणजे एक मोठा विरंगुळाच होऊन बसली. त्या दोघींचं सगळं जग, विशेषतः माझ्या सासूबाईंचं सगळं जग तिच्याभोवती फिरायला लागलं. कुठेही गेल्या तरी तिला घेऊनच जायच्या. थोड्याच दिवसात माझ्या जावेलाही मुलगी झाली आणि मग ती नोकरी करत असल्यामुळे त्या बाळाची तर आईनी खूपच काळजी घेतली. त्यांना नेहमी जुने दिवस आठवायचे आणि मग आम्ही दोघी जणी मन मोकळं गप्पा मारत बसायचो. आईंच्या बोलण्यातलं मला एक गोष्ट नेहमी जाणवायची की मला आणि मधुराला दोघींनाही मुली झाल्या म्हणून त्या कधीच नाराज झाल्या नाहीत किंवा घरातही कुणी कधी नाराज झालं नाही. या दोन मुलींच्या म्हणजे शिवानी आणि रिद्धीच्या घरातल्या वावरामुळे घर दुमदुमून गेलं. आईना अचानक एक दिवशी त्रास झाला. त्यांची तपासणी केल्यावर कळलं की तिला कॅन्सर झालाय. आमच्या सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावं काहीच सुचेना. जो तो स्वतःची समजूत घालत होता आणि हसऱ्या चेहऱ्यानं तिला सामोरा जात होता. आमच्या घराला ना कुणाची तरी नजर लागावी असं झालं. जगात उपलब्ध असणारी चांगल्यात चांगली ट्रीटमेंट आपण तिला देऊ असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. पण शेवटी व्हायचं तेच झालं. निदान झाल्यापासून 8च महिन्यात आई आम्हाला सोडून गेली. आमचं घर एकदम ओकबोक झालं. आभाळ कोसळावं अशी आमची सगळ्यांची अवस्था झाली. आहेव नवमीच्या दिवशी आई गेल्या. आम्हाला आईनी खूप शिकवलं, खूप प्रेमाने वागवलं, पण आम्हाला खूप कमी सहवास लाभला. मी ए आई म्हणायचं ठरवलं आणि माझं आणि तिचं नातंच बदललं. आता सुद्धा मी सासूबाईंविषयी लिहितेय हे समजावं म्हणून मी कधी ए म्हणते, कधी आई अहो आई म्हणते. आज आईंना जाऊन इतकी वर्ष झाली, पण तरीही त्यांची आम्हाला खूप आठवण येते.
आहो आई म्हणत असताना ए आई कधी झालं हे मलाही समजलं नाही. आईने शिकवलेलं सगळं आम्ही त्याप्रमाणे करायचा प्रयत्न करतो, सगळ्या परंपरा जपतो, माणसं जपतो आणि म्हणून आमच्या घरातला जिव्हाळाही तसाच टिकू नये. यापुढेही आईच्या आशीर्वादाने तो नक्कीच तसा राहील, मला खात्री आहे. वैशाली नाडकर्णी हिने पाठवलेला हा लेख आपल्याला कसा वाटला मला आवर्जून कळवा आणि तुम्हालाही तुमचं लिखाण काही